नाही.
विखे पाटलांसारखा भ्रष्टाचारी आणि विखे पाटील हे वाळू तस्कर पालकमंत्री आहेत.
हां, काय बोलता?
जबरदस्त आणि माहितीने बोलतो. त्यांचे सर्व कार्यकर्ते वाळूवाले आहेत.
अहो त्यांनी तर बर
सहाशे रुपयात वाळू कोणाला भेटली? नगर दक्षिण मतदारसंघातील जनतेची मागणी होती, सर्व पक्षाची मागणी होती, उबाठाची, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मागणी होती, राष्ट्रवादीची होती, काँग्रेसची होती, भाजपची सुद्धा निष्ठावंत भाजपांची मागणी होती की nilesh lanke उभा राहायला पाहिजे.
हां हां हो हो. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गेले दोन तीन दिवस नगर जिल्ह्यामध्ये फिरतोय. शिर्डी मतदारसंघातनं मी आज सकाळीच आलेलो आहे नगरमध्ये, नगर शहरामध्ये, ahilyanagar शहरामध्ये आलोय. आणि मी सामान्य लोकांशी बोलत असताना, गप्पा मारत असताना काही लोकांनी मला आग्रह केला की nilesh lanke यांचे पदाधिकारी आहेत राहुल झावरे, त्यांना तुम्ही भेटा. तर मी राहुल झावरे यांना भेटायला आलेलो आहे. तर राहुल झावरे साहेब, सांगा, प्रचार कसा सुरू आहे nilesh lanke लंके साहेबांचा? हा शेवटचा दिवस आहे.
नगर दक्षिण ह्या लोकसभा निवडणुकीत निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे.
अच्छा.
इकडं एकीकडं घराणेशाही कारखानदार प्रस्थापित पन्नास साठ वर्षापासून चार पिढ्यांचे प्रस्थापित आणि विरुद्ध हे गरीब सर्वसामान्य जनता, गरीब विरुद्ध श्रीमंत अशी ही लढाई आहे आणि जनतेने हातात घेतलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण निवडणूक ही झालेली आहे, लोकांना काय करायचे निकाल पण लागलेला आहे, प्रोसेस चालू आहे फक्त.
हम्म. अच्छा,
तर nilesh lanke खूप चांगल्या मताने विजयी होतील आणि एक जायंट किलर म्हणून महाराष्ट्र nilesh lanke यांचं नाव असेल.
बर बर. आम्ही मुंबईतले पत्रकार विखे पाटलांना ओळखतो. विशेषतः ते शिक्षण मंत्री असताना माझा त्यांचा फार जवळचा संबंध आला होता. त्यांचं शिक्षणातलं मी जे काही वार्तांकन केलं असेल तो विषय तर आता चर्चेचा नाही, परंतु त्यांच्या शिक्षण संस्था इथं आहेत, तर त्या प्रवरा असेल शिक्षण संस्था, तर त्या संस्थेचं कार्य कसं आहे म्हणजे खरंच? कारण आता मी एका तरुणीचा इंटरव्ह्यू केला, ती तिथंच शिकलेली आहे, ती फार निगेटिव्ह बोलली, मला आश्चर्य वाटलं.
विखे पाटलांच्या संस्थेत ती पन्नास वर्ष संस्था आहे, त्याच्या त्या संस्थेत शिकलेल्या लोकांना ते पत्र पाठवतात, अरे आपले सुजयदादा उभे आहेत.
हां
पण त्यांनी कधी एखाद्या गरिबाच्या मुलाला शिकवले का?
हां
त्यांच्या काही एखाद्या गरिबाचं डॉक्टर केले का, इंजिनियर केले का, हे त्यांनी दाखवून दिलं पाहिजे. शिक्षण संस्थेचा शिक्षकांचा वापर हा प्रचारासाठी केला जातो, ही वाईट आहे.
बरोबर, वा
जे क्वालिफाईड असतात, डॉक्टर असतात, पी एच डी झाले असतात, त्यांना कुठंतरी उन्हातान्हात गल्ली बोळात प्रचाराला पाठवणे चुकीचं आहे, हा दुरुपयोग आहे. हे विखे पाटील करत आहे.
सर, मला आता त्यांच्याकडे महसूल खाता आहे, तर मला एक आलेला अनुभव, मी जरी मुंबईत पत्रकारिता करत असलो तरी माझं गाव सातारा जिल्ह्यात माण तालुका आहे, तिथला एक आमचा आमदार आहे जयकुमार गोरे, बी जे पीचा, उडान टप्पूचा आहे तो. आणि तो तिथं सरकारी यंत्रणेला घेऊन लोकांना त्रास देत असतो, काही वाळूचे ठेके असतील, काही भानगडी असतील, आणि त्याला सगळे ते विखे पाटील मदत करतात. जर विखे पाटील असल्या बाकीच्या आमदारांना नको त्या भानगडीत मदत करत असतील तर इथं इथं ते स्वच्छ असतील असं मला वाटत नाही.
विखे पाटलांसारखा भ्रष्टाचारी आणि विखे पाटील हे वाळू तस्कर पालकमंत्री आहेत.
हां, काय बोलता?
जबरदस्त आणि माहितीने बोलतो. त्यांचे सर्व कार्यकर्ते वाळूवाले आहेत.
अहो त्यांनी तर बर
सहाशे रुपयात वाळू कोणाला भेटली?
हां, ते तेच मी यांना बोलणार होतो की त्यांनी ते ऑनलाईन पद्धतीने काय ते वाळू डेपो तयार करणार.
सहाशे रुपयात वाळू कोणाला भेटली? हा, सुजय विखेंच्या गाडीत सगळे वाळूवाले असतात.
बर.
हे मी मीडियासमोर बोलतो साहेब, तुम्ही बघा ना त्यांच्या राहता विधानसभा मतदारसंघात किती त्रास आहे लोकांना.
बर. हं. अच्छा.
एखाद्याने टेटस ठेवला त्याला आत टाकलं आणि वाळूवाला काही करतो, लोकांची वावरं ताब्यात घेतो, वाळू काढतो, प्रवाह नदी उकरली, सगळं सहाशे रुपयात वाळू कोणाला भेटली हो?
हां. बर. हं.
ठे एक वाळू लिलावला कायदेशीर ठेका विखे पाटलांनी दिला. वाळू चोरायची कशी विखे पाटलांनी शिकवली.
बर, म्हणजे ते दाखवण्यापुरतं होतं ते डेपो.
हा दाखवणे पण सांगा ना कोणत्या घराला कोणत्या इमारतीला काही वाळू आली सहाशे रुपयात.
बर.
कार्यकर्ता मोठा केला, पैशाला केला, आपल्या मागे गाडी घेऊन हिंडला पाहिजे, आपण धर्म धरला पाहिजे.
बर. बर.
गुंडगिरी दादागिरी एक नंबर विखे पाटलांची.
बर.
राहत्या तालुक्यात हातपाय मोडले हो लोकांची.
बापरे.
आणि इकडे लोकांना गुंडगिरी गिरी दादागिरी केली.
हां.
अहो यांचे काळे कुर्ते ह्याच निवडणुकीत बाहेर आले साहेब, जसा तसा उमेदवार भेटला.
हां. हां.
आणि आतापर्यंत विखे निवडणूक कशी करायची, निवडणूक लागली पुढचा उमेदवार मॅनेज मॅनेज केलं का आले निवडून.
हं.
पण आता गडी एवढा बेकार भेटलाय तो काय मॅनेज होत नाही.
बर. हां.
मॅनेज व्हायचा लय प्रयत्न केला त्यांनी.
बरं.
निलेश लंकेंना पैशाची ऑफर दिली, रात्री बेरात्री येऊन भेटले, मध्यस्थी काही लोक पाठवले, त्यांनी हात जोडले, निवडणूक मला लढायची.
हां. हां. बर. हां.
त्यानंतर त्यांनी सांगितलं गुन्हे दाखल करू, धमक्या दिल्या.
हां. बर.
nilesh lanke म्हणल्या तुझ्या हे केस टाकू, ते म्हणजे मी जेलमध्ये जाईन, पण मी निवडून हा हे विखे घरानं दोन्ही बापले.
हां. विखे म्हणजे radhakrishna vikhe patil. अच्छा.
मग यांनी सगळा प्रकार केला.
हां.
त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब नगरच्या मेळाव्यात बोलले की विखेंनी माझ्याकडे एक उद्योगपती पाठवला होता की निलेश लंकेंना उमेदवारी देऊ नका, मी पक्षाला काहीतरी करतो.
हां. बर. बर. हां. हां.
पवार साहेबांनी नाही म्हटले.
हो.
यांनी सगळे प्रकार केले. मग जर पवार साहेब असं म्हणतात तर राधाकृष्ण विखे पाटलांचं काम होतं की आदरणीय पवार साहेबांकडे मी कोणता उद्योगपती पाठवला, पवार साहेबांनी जाहीर करावं, विखे कुटुंबाची जी डिरिंग आहे का?
हां. हां. बर.
निलेश लंकेला घाबरलेलो पहिल्यापासून.
बरोबर.
मला तर एक माहिती कळाली, सुजय विखेंनी निवडणूक लागल्यापासून पंचेचाळीस दिवसात सात मोबाईल फोडले स्वतःचे.
हां. बापरे! चिडून म्हणजे रागाने.
चिडून रागात मोबाईलवर राग काढायचा.
अच्छा.
सात मोबाईल त्यांचीच लोक सांगतात, आम्ही काय त्यांची राखानी का मागं पुढे
अच्छा, म्हणजे ते एवढे चिडखोर आहेत?
चिडको, त्यांच्यासारखा चिडखोर माणूसच नाही हो साहेब.
बापरे!
मला एक सांगा साहेब,
हां. हां.
लोकप्रतिनिधी बघा गावातला सरपंच झाला त्याला गावची सेवा करावी लागते.
हो. बरोबर.
रात्री बेरात्री कधी कोणाचा फोन येतो, पंचायत समितीवाला सदस्य झाला, सभापती झाला, जिल्हा परिषद झाली, लोकांची सेवा करायची संधी असते.
हो. हां. हो. बरोबर.
आमदार झाला, लोकांची सेवा करायची संधी असते, लोकांचं कम्युनिकेशन पाहिजे.
हो. बरोबर.
अहो खासदार झाले माशी यांचा नंबर हा कोणाकच नाही नगर दक्षिण मतदारसंघात.
हं. बर.
ते म्हणतात मी मोबाईल उचलत नाही.
हं.
या लोकांनी करायचं काय?
हां.
एखाद्या वेळेस घाटात गेला कितीतरी पेशंट आहे, साप चावले गेले, लस दिली नाही, कितीतरी पेशंट मागं आले, हे नाही.
हं. हं.
खासदारांना मोबाईल आहे, त्यांचे पी ए त्याला पी ए, पी एला पी ए, अशी अवस्था आहे विखे पाटलांची.
बर. अच्छा.
निवडणूक आली, पैसे वापरायचे, धनादेश करायचं, पुढचा उमेदवार मॅनेज करायचा आणि निवडणूक गोल गोल करून टाकायची.
हां. अच्छा. त्यांच्या सहकार सा सहकारी साखर कारखाने विठ्ठलराव विखे पाटलांनी मुहूर्तमेढ रोवली, तर त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात जाळं पसरलेलं आहे. तर त्या तो जो आदर्श साखर कारखाना आहे त्याची काय स्थिती आहे, म्हणजे इथली साखर चळवळ कशी आहे?
साखर चळवळ नेऊन पाच वर्ष गायब होते.
हां.
दोन महिने डाळ साखर वाटली, त्या कारखान्याची वाटली का राहुरीची वाटली माहीत नाही, गणेश तर ताब्यातून गेलाय.
हां. बर.
विठ्ठलराव विखे पाटलांनी अहो काही अजून काही सहकार्य असते, एकटा माणूस काही करत नाही.
हो.
सहकार मी माझा आणि आपला म्हणून सहकार होत नाही.
होत नाही.
त्यावेळेस त्या लोकांना तिने आताच विचारलं नाही, सोडून दिलं, काम झालं.
हां.
विखे पाटील घराण्याची परंपरा आहे.
बर.
आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना, कर्ज किती आहे?
हं. हां.
आठशे पन्नास कोटी, आठशे पन्नास कोटी रुपये कर्ज विठ्ठलराव विखे सहकारी साखर कारखान्यावर, प्रवरा कारखान्यावर.
अरे बापरे. हं. बरोबर. मला
विखे घराण्यानी मुळा प्रवरा इलेक्ट्रिक सोसायटी चालवली.
बर.
खासदार सुजय विखे चेअरमन होते.
बर.
बावीसशे कोटी रुपये थकीत ते कोर्टात केस चालू आहे, बावीसशे कोटी.
किती? बावीसशे कोटी. बापरे.
विखे पाटलांनी कर्जमाफीत फायदा करून घेतला पाच कोटी रुपयाचा, सुप्रीम कोर्टाने साडेनऊ कोटी रुपये भरून घेतले.
बर. हे नामुष्की आहे साहेब.
बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी जी पवार साहेबांनी दिली, त्यात विखे पाटलांनी पाच कोटीचा फायदा करून घेतला, सुप्रीम कोर्टाने भरायला लावली.
हां.
साहेब
नाही नाही, म्हणजे जे शेतकऱ्यांसाठी जी कर्जमाफी होती ती कोणी घेतली? विखे पाटलांनी.
सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन आहे साहेब, मी काय खोटा बोलतो का साहेब?
काय बोलता? नाही नाही, हे मला माहित नाही विषय.
पिटिशन हा साहेब, मला म्हणायचं हे मोठे लोक हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, सांगतात आमचं आर्थिक निकष आहे, त्यांनी राजकारण करायचं.
बर. हां. हां.
सर्वात भ्रष्टाचारी घराणं हे विखे पाटील घराणे साहेब.
बरोबर.
तुम्हाला एक सांगतो सर, म्हणजे माझ्या महाराष्ट्राच्या सर्व तरुणांना सांगतो की हे लोक दाखवतात एक, भारतामध्ये असा एकमेव खासदार तो हेलिकॉप्टरमध्ये फिरतो.
हं. हां. हो.
तुम्ही पत्रकार साहेब आहे, मला सांगा कोणता खासदार हेलिकॉप्टरमध्ये फिरतो मतदारसंघात?
बर. हां. मला वाटतं इमर्जन्सी असेल निवडणूक काळासारखी तर ठीक आहे, पण असं
हा तेवढं ह्यो माणूस पाच वर्ष हेलिकॉप्टरमध्ये फिरतो. Rahuri helicopter, Shevgaon helicopter, Pathardi helicopter, मतदारसंघात हेलिकॉप्टरने फिरणारा खासदार देशातला एकमेव आहे.
अच्छा, म्हणजे इथं मतदारसंघात नाही नाही, म्हणजे एका गावातून समजा वीस पंचवीस किलोमीटरवर जायचे आहे, गाडीतून जात नाही, म्हणजे ह्याचं कारण काय पण?
अमित शहा हेलिकॉप्टरने जाणार, गाडीने जात नाही, हेलिकॉप्टर जातो.
म्हणजे का रस्ते खराब आहेत का?
साहेब रस अहो एक प्रश्न विचारला मला सांगा साहेब, शिर्डी हे नगर जिल्ह्याचं भूषण आहे.
हा, भूषण आहे देशाचं, देशातले लोक येतात, जगातले लोक येतात.
देशात नाही जगातील लोक येतात. जगातील लोकांनी अमेरिकेचे लोक फ्लाईटने दिल्लीला येतात, पुण्याला येतात, पुण्यावरून इथे येतात.
हम्म. हा.
आणि शिर्डी जवळ गेला रस्ता कसा आहे हो साहेब?
हां, आम्ही फिरलो काल.
हजारो लोक मेले, तो रस्ता त्या सुजय विखेंना करता आला नाही खासदारांना.
हां.
तर
मग ते narendra modi आणि अमित शहाना तर सारखे भेटत असतात पिता पुत्र. कस?
साहेब आता कसं असतं, ते मोठे लोक आहे, आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
हां.
पण एक सांगतो साहेब, narendra modi साहेब ना भेटत असतात, मग narendra modi जर सभेला आले, ज्या उमेदवाराच्या प्रचाराला येतात त्या उमेदवाराबद्दल एक दोन मिनिटं तर बोलले पाहिजे.
हं. हं. हं.
हे मेरा खिलाडी बहुत अच्छा खेळताय, हा माझा उमेदवार आहे, लोकसभेत एक नंबर काम केलं, ओएसरीमध्ये देशात एक नंबर केलं, अमुक केलं तमुक केलं.
<laughs> हां. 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 हां.
अहो एक शब्द बोलले नाही खासदारांबद्दल.
अच्छा. बर.
मग त्यांचं कार्ड किती चांगलं आहे हे समजलं ना.
चल. बरोबर.
बीडमध्ये जाऊन कौतुक केलं, इकडे जाऊन कौतुक केलं, तिकडे जाऊन कौतुक केलं, इकडे का नाही?
इथं काहीच नाहीत बोलले.
साहेब हे राजकारण वेगळे.
मला अजून एक सांगा की मागच्या इलेक्शनमध्ये ते खासदार म्हणून निवडून आले, त्यानंतर विधानसभा इलेक्शन झालं, तर अनेक घेतले जे उमेदवार आहे, विशेषतः ते राम शिंदे तर उघडपणे बोलले होते की ह्यांनीच मला पाडलं विखे पाटलांनी.
हा
तर ते खरंच काड्या करतात का इतर? आणि हे जे नाराज असलेले लोक बीजेपीचे आहेत, ज्यांनी हे करिअर विखे पाटील त्यांचं करिअर बाद करायला निघाले, ते आत
साहेब आता सांगा साहेब, एक ट्रॅजेडी आहे विखे पाटील घराण्याची. एका विधानसभा मतदारसंघात पाच पाच सहा सहा लोकांना हळद लावतात.
हां
तुला गपचूप सांगायचं ते विखे पाटील, sujay vikhe patil भाषणातच सांगितलं की मी याला पण सांगतो त्याला पण सांगतो, याचं याला नाही, याचं याला नाही, याचं याला नाही, सगळ्यांना सांगणार.
हां अच्छा, स्वतःच कबूल करतोय.
हा कबूल केलं ते.
हां.
आणि प्रत्येकाला सांगणार याचा याच्याकडून काटा, त्याच्या त्याच्याकडून. आत्तापर्यंत हेच केलं साहेब त्यांनी.
अच्छा.
काटा काढणे, विकेट घेणे, एखाद्याचा माज जिरवणे, हे विखे पाटील घराण्याचे.
हं. हं. हं.
त्यांनी प्रत्येक मतदारसंघात बघावं साहेब.
हां.
ते मला एक सांगा, एक उदाहरण द्या साहेब.
हं.
हे घराणं चार पिढ्यापासून राजकारणात आहे.
हो.
एखादा साधा माणूस आमदार होतो, तो जिल्हा परिषद सदस्य तयार करतो, पंचायत समिती सदस्य तयार करतो, तो सभापती करतो, खूप चांगलं काम केलं.
हं. हां. हो. हो.
तो आमदार असला तर सरकारला एखादा महामंडळ देतो किंवा विधान परिषदेला आमदार करतो.
हो. हो.
यांनी पन्नास साठ वर्षात त्यांनी एखादा तरी त्यांचा माणूस तयार केला का हो?
नाही, असं तरी कोणी दिसत नाही.
मला एक सांगा, कोणाला तयार केलं?
नाही.
माणूस संपवायचा झाला, संपवला, तो आपल्या दावणीत राहिला पाहिजे, आपल्या रांगेत बसला पाहिजे.
संपवायचं. अच्छा. हो.
ह्या नगर दक्षिण मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेने ही ओळखलेलं आहे.
हां. हो. बरोबर.
आणि नगर दक्षिण मतदारसंघातील जनतेची मागणी होती, सर्व पक्षाची मागणी होती, उबाठाची, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मागणी होती, राष्ट्रवादीची होती, काँग्रेसची होती, भाजपची सुद्धा निष्ठावंत भाजपांची मागणी होती की nilesh lanke उभा राहायला पाहिजे.
हां. हां. हो. हां. हो. बरोबर.
मग निलेश लंकेला घाबरण्याचं कारणच हे होतं, कारण तो कधी मॅनेज होणार नाही.
अच्छा. इथे शरद पवार एकदा एका खाजगी बैठकीमध्ये बोलले होते आणि त्याची मला मी बातमी केली होती की nilesh lanke म्हणजे आर आर पाटील आहेत. आर आर पाटलांची तशी इमेज होती की
साहेब माझ्या अंगाला शहारे आले साहेब.
हां.
ह्या माणसाच्या समाजसेवेबद्दल कोणीच बोलू शकत नाही साहेब.
हं.
तो माणूस अठरा वीस वीस तास लोकांसाठी काम करतो साहेब.
हं. हं.
आर आर आबांना आम्ही काय जवळून पाहिलं नाही, आम्ही फक्त पुस्तकात वाचले, यूट्यूबला भाषण ऐकतो, पोरांना सांगतो आम्ही की अरे हे आर आर आबा होते.
हं. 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 बरोबर.
पण ह्या आपल्या महाराष्ट्रातील युवकांचा आर आर आबा खरंच nilesh lanke. मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी त्यांचा प्रतिष्ठानचा म्हणून बोलत नाही साहेब.
बरोबर. हो.
पण कोरोनाच्या कोविड सेंटरात चार महिने झोपलेला हा nilesh lanke.
हो.
पहिल्या लाटेमध्ये सहासष्ट दिवस अन्नदान क्षेत्र चालवणारा, कितीतरी हज लाखो लोकांना अन्नदान करणारा हा nilesh lanke साहेब.
बरोबर. तेच आपण त्यावेळी सर्वांनीच कोरोनामध्ये ते पाहिलं होतं.
साहेब भाजपच्या लोकांनी पण कौतुक केलं, देशातल्या जगातल्या लोकांनी कौतुक केलं, जगातल्या लोकांनी मदत दिली.
कौतुक केलं. बरोबर.
हे कामाला आणि त्या कामाला टीका करणारे जे लोक आहे ना, जे लोक बोलतात ना ते सुपारी घेऊन बोलतात साहेब.
हां. हां.
आणि मी पत्रकार म्हणून तुम्ही मुंबईहून आले, तुमचा माझा परिचय नाही, तुमचा मला फोन आला, पण मी ही यंत्रणेत काही पत्रकार बांधव काही शब्द वापरतो साहेब, कंसात काही सुपारी देऊन काम करतात साहेब, की एखादी सुपारी घ्यायची आणि ती वाजवायची.
बरोबर. हो. हां. हो, हो, हो. हो. हो.
लोकशाहीचा चौथा स्तंभ हा पत्रकार आहे साहेब.
हो.
खूप खूप आणि खूप रिस्पेक्ट आहे
नाही, आता तुम्ही पत्रकारांचा विषय काढला. अ, जे मोठे मा प्रसार माध्यम आहेत, मला वाटत नाही की जसं आता तुम्ही जर आमच्या यूट्यूबवर गेला, फेसबुकवर गेला, आम्ही धडाधडची जनतेची मतं आहे ती आम्ही सरळ लावून टाकतोय. मोठी प्रसार माध्यमं तर तुमच्यासोबत नाहीतच, ते सगळे मोदींसोबतच आहेत, त्यांनी विकतच घेतलेले आहेत. तर अशा म्हणजे तुम्हाला प्रसार माध्यमासोबत नाहीत, तर हे कसं तुम्ही जनतेमध्ये पोचायचा प्रयत्न कसा करता, म्हणजे इंडिव्हिज्युअल लेवललाच?
साहेब. आमच्या नगर जिल्ह्यात आहे ना साहेब, तुमच्याकडे काही असेल पण नगर जिल्ह्याचे आमचे संपादक साहेब खूप चांगले सगळेच, मग मी नाव घेऊन सांगू शकतो साहेब.
अच्छा. हो. हं.
आमचे वर्तमानपत्रे खूप चांगले, संपादक साहेब खूप चांगले, आमच्याकडं खरंच चौथ असतात.
हां. हां.
पण काही लोक आहे त्यातले ते सुपारी घेऊन कामं करतात, म्हणजे काहीतरी निवडणूक डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात, सुपारी टेंडर घेतात.
चांगलं. हां. अच्छा. हां.
पण साहेब तुम्हाला एक सांगतो ह्या माध्यमातून, सुपारी घेणारे लोकांचा काळ वाईट असतो साहेब.
बर. हो. वाईट असतो. बरोबर आहे.
आपण काही लोकांची नेत बघितली आहे नगर जिल्ह्याने, काही पत्रकारांची, आणि काही पत्र जे सुपारी घेऊन काम करतात त्यांना वाटत असं मी एवढी सुपारी घेतली वाजून हा संपत, कोणी संपत नसतं, जनता पाठीशी असते.
हां. हां. बरोबर, बरोबर. आणि हो. हो. हां. हां. बरोबर आहे.
निलेश लंकेने ज्यावेळेस आमदारकीचा राजीनामा दिला,
हो.
अख्खा तालुका रडत होता साहेब, दहा हजार लोक रडत होते.
हो ना.
ज्याला आपण आपल्या कष्टातून एका शून्य असणाऱ्या माणसाला आमदार केलं, तो आमदारकीचा राजीनामा देतो.
हो. मला एक सर, तुम्ही आमदारकीचा विषय काढला. मी आता लोकांमध्ये फिरतोय की जी लोकं, जे आमदार आहेत ते किंवा आमदार खासदार आहेत जे एकनाथ शिंदे गटाबरोबर गेले किंवा अजित पवारांबरोबर गेले, तर त्यांच्याविषयी लोकांच्या मनात फार घृणा आहे, म्हणजे खोके बहादर वगैरे असे म्हणून. आपल्या साहेबांनी चूक केली होती, म्हणजे चूक सुधारली म्हणावं लागेल का?
साहेब कसं असतं माहिती का, तो आमदार nilesh lanke साहेबांचा प्रश्न आहे, तो प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
हो. हं.
चूक केली होती नाही चूक केली होती, पण एक आहे साहेब, एखाद्या सामान्य आमदारच्या डोक्यावर हात असतो लागतो,
हं. हं. हो हो
तो असतो. काही लोक मोठे असतात, त्यांचा विषय असतो.
हो बरोबर
हा विषय मी ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, पण एक सांगतो, निलेश लंकेंनी जनतेची भावना ओळखली आणि योग्य तो निर्णय घेतला.
बरोबर. हां, ओळखली, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की आपण परत आलं पाहिजे, स्वगृही आलं पाहिजे. तर धन्यवाद साहेब, तुम्ही व सविस्तर माहिती दिली. मी तुम्हाला, तुमच्या नेत्याला शुभेच्छा देतो आणि जे आपल्या देशामध्ये हुकुमशाही येऊ घातलेली आहे त्याच्या विरोधात तुमचे साहेब लढत आहेत आणि त्यांना यश येवो असे मी एक त्यांचा, मी सुद्धा त्यांचा चाहता आहे, एक चाहता म्हणून मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढच्या चार तारखेला आपण बघूया काय होतंय.
नक्की गुलालाला या, विजय nilesh lanke होणार आहे, जनता त्यांच्यासोबत आहे.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.